Kochi पासून मुन्नारपर्यंतचा हा प्रवास, पहिल्या क्षणापासून आव्हानांनी भरलेला हा रस्ता. ड्रोन खराब झाला, पावसाने साथ नाही दिली आणि बरंच काही. पण तरीही थांबायला मन मानत नव्हतं, कारण हा फक्त प्रवास नव्हता, तर ही माझी जीवनातील परीक्षा होती. मन म्हणालं, कितीही संकट येतील पण मागे फिरू नकोस. तब्बल 12 तासाची राईड करून जेव्हा आम्ही मुन्नारला पोहोचलो तेव्हा मन प्रसन्न झालं आणि काहीतरी जिंकल्यासारखं वाटलं. तर चला मग आजच्या या जर्नीमध्ये तुम्हाला Kochi ते मुन्नारचा प्रवास दाखवूयात.
तर फायनली आम्ही Kochiला आहे आज आणि रात्री आलतो Kochiला, थोडा लेट झाला तरी घेतलं तसं ब्लॉगमध्ये बऱ्यापैकी सगळं व्हिडिओ. आता Kochiवरून आम्ही Munnarला निघणार आहे.
पहिले चाललोय डीजेच्या स्टोरला.
हा, पहिलं आता जायचं. आमच्या ड्रोनचा थोडा प्रॉब्लेम आहे, तुम्हाला मागे सांगितलं होतं मी, लीक काय झालं आपला आता. हो, त्याच्यानंतर आज लगेच पण माझ्या गाडीवर लावलं थोडं, म्हणजे कारण की ड्रोन वगैरे काढण्यासाठी प्रॉपर सगळ्या गोष्टी चालू आहे. DJIच्या इथं किती वेळ लागतो काय लागतं बघू. DJIचा आम्ही देऊन थोडा ब्रेकफास्ट वगैरे करून
का तर आपला DJIचा जो RC आहे तो कालपासून वियर्ड बिहेव करतोय आणि ऑटोमॅटिक ऑफ होतोय, स्क्रीन ऑन झाली तरी ऑफ होतोय आणि असा प्रॉब्लेम येत होता मला. Kochiमध्ये एअरपिक्स नावाचं एक आहे लोकल स्टोअर आहे. So it is not official DJI, कारण इंडियामध्ये तर DJI allowed नाही, पण हे लोक म्हणजे मॅनेज करून देतात प्रॉपरली. मिशन पण खूप हुशार आहे इथला. तर मी आलो आणि ड्रोन दिला त्यांच्याकडं. मी प्रॉब्लेम तर डिटेक्ट केला आहे, काहीतरी इश्यू आहे ते पण बदलतोय आणि गिम्बलचे रब्बर्स होते साईडचे ते पण खराब झाले, त्या दोन्ही गोष्टी बदलतोय. बाकीच्यांना मी पुढं पाठवून दिलं दोघांनी, मी इथं थांबलोय. आणि असं स्टोअर आहे बघा DJIचं, एअरपिक्स DJI. आणि मी स्टोअरचं तुम्हाला एक लुक दाखवतो. खूप सुंदर स्टोअर आहे यांचं ॲक्च्युली. पुण्यामध्ये असं काही ना काहीतरी केलं पाहिजे चालू लोकांनी, जे टेक्निशियन्स आहेत किंवा जे ह्याच्यातले तज्ज्ञ आहेत त्यांनी करायला पाहिजे. भेटलं मला खूप चांगलं वाटलं, कारण की मग मला परत मुन्नारला जाऊन परत यावं लागलं असतं. त्याच्या आधीच मला इथं सॉल्व्ह झालं, कारण आपली अजून बरंच राईड बाकी आहे, अजून साऊथला पोहोचायचं, त्याच्या आधीच ड्रोनचं प्रॉब्लेम झाला. मग ठीक आहे, आता करून घेतो ड्रोन आणि मग आज संध्याकाळी मुन्नारला निघणार, संध्याकाळी पोहोचणार मी. आणि एक दिवस एक्सटेंड करणार आहे मुन्नारमध्ये, कारण की शुअर आजचा पूर्ण दिवस मुन्नारला एक्सप्लोर करायचा होता, पण इथं टाईम निघून गेला. सो आपल्याकडे एक्स्ट्रा दिवस आहेत, त्यामुळे आपण करू शकतो ह्या गोष्टी. हा बघा इथं आपला ड्रोन आहे, अख्खाच उघडला आहे. ॲक्च्युली प्रॉब्लेम RCमध्ये होता. RC repair केला फर्स्ट, then we thought की ह्याचे रब्बर्स खराब झालेत, रब्बर्स चेंज करू. मग आम्ही रब्बर्स चेंज केले. रबर झाल्यानंतर आम्हाला असं कळालं की बाबा त्याचा जे कॅमेरा आहे त्याचं ऑटो फोकस खराब झाला आहे. मग आम्ही ती वायर चेंज करायला बघितली तर yes, that was also the issue. कारण की लास्ट टाईम मी जेव्हा रिपेअर केला होता तेव्हा प्रॉपरली रिपेअर झाला नव्हता. म्हणलं आता कसं आहे, एरियल वस्तू आहे, एकदा केली तर पूर्ण नीट करायला पाहिजे. पूर्ण आपण आता रिपेअर केली इथं आणि thanks to this team, खूप चांगले लोक आहेत, मला खूप सपोर्ट केला त्यांनी.
आणि within and 3 hours of time सगळं काही करून दिलं आहे प्रॉपरली. यांचं बघा तुम्ही इथं जर बघितलं ना, ड्रोन्स आहेत, सगळं आहे आणि ड्रोन्सच्या सहित आपल्याकडं इथं डिस्प्लेला पण आहेत ड्रोन्स इथं. हे त्यांचं सर्व्हिसिंग रूम आहे जिथं ते सर्व्हिस करतात आणि खूप चांगलं आहे, मला आवडलं. ऑनेस्टली रिव्ह्यू देण्यासाठी गंडवत नाही तिथं सगळ्यात मोठा, कारण की मी फर्स्टली जिथं पुण्यातनं रिपेअर केलं होतं तिथं मला गंडवलं होतं. इथं तसं काम होत नाही, समोर काम होतं आणि जे असेल ते असेल. दोन पैसे मागून घेतात बट काम व्यवस्थित करतात.
कोचीमधलं आपलं सगळं काम झालं आहे आणि आत्ता वाजले बघा तुम्हाला सांगतो 2 आणि आपण निघलो मुन्नारकडे. फायनली ड्रोन पूर्ण रिपेअर झाला आहे आणि लास्ट टाईम रिपेअर केला होता त्याच्यापेक्षाही चांगला रिपेअर झाला आहे. अजून एक दोन अजून गोष्टी गेल्या होत्या त्या सगळ्या आम्ही चेंज केल्या. रबर डॅम्पर्स म्हणा, एक वायर होती कॅमेराची ती चेंज केली, RC नीट केला, वेळ गेला बट या अजून आपल्याला बरंच राईड करायचं आहे, तर ड्रोन पाहिजे होता आपल्याला. ड्रोन is ready आणि आता मस्त मस्त अजून व्ह्यूज येतील छान मुन्नारकडे जाताना. Munnar is on height आणि Kochi थोडंसं खाली आहे. बरंच क्लाइम्बिंग करायचं आहे, हिल क्लाइम्बिंग स्टार्ट झालं आहे. गावं पण असे सगळे डोंगरावरती गाव आहेत हे सगळे. आता आम्ही जवळपास 40 किलोमीटर्स ट्रॅव्हल केलं, बट असं गाडी पळवता बिलकुल येत नाही, कारण की पूर्ण डोंगराळ भाग आहे, त्याच्यामुळं स्लो जावं लागतं. आणि इकडचे लोक गाड्या तर फार विचित्र चालवतात, म्हणजे आपल्यापेक्षा इकडे बेकार चालवतात. आणि एक तर सिंगल रोड आहे, तर मग तर अजूनच बेकार. आता असं वाटायला लागलं की yes, we are entering into mountains and that too in the Munnar. कारण की रोड्स भाई मुन्नारचे एवढे खतरनाक आहेत ना, एवढे चांगले रोड आहेत ना, मी सगळ्यांकडे ऐकले भाई मुन्नारचे रोड्स खूप चांगले आहेत. आणि इथं लोकांकडे मी जसं म्हणलं ना, फ्लॅट सिस्टीमचं नावाचा प्रकारच नाही. बघा जिथं बघा तिथं बंगले आणि एक से बडकर एक, म्हणजे I guess यांच्यामध्ये कॉम्पिटिशन आहे की कोणाचा बंगला चांगला आहे. असले खत्री बंगले बांधलेत ना लोकांनी भाई, म्हणजे विचार करायचा नादच करायची गरज नाही बरं का. भाई पाऊस चालू झालाय, काय करावं आणि काय नाही. व्ह्यू तर खूप क्लासी आहे, पण पाऊस पण चांगलाच जोरात आहे. खूप डेन्स फॉरेस्ट आहेत माहिती आहे का इकडं, भयंकर डेन्स आहे. आता जस्ट पाऊस होऊन गेला आहे, त्याच्यामुळे अजून सगळं हिरवंगार आहे एकदम. इकडे आल्यावर एकदम वाईबच चेंज होऊन जाते. नेचर म्हणा, इथलं म्हणजे एअर म्हणा, सगळं एकदम वेगळं आहे. झाडं जिथं जास्त आहेत ना तिथं ह्या गोष्टी आपल्याला खूप तीव्रतेने फील करायला भेटतं. वाव.
ही आहे आपली रूम, गार्डियाना म्हणून एक रिसॉर्ट आहे, आपण बुक केलं आहे. Let's see. Okay, where is the light compartment? Okay, this is the room. Oh my God, this ही आहे आपली बाल्कनी. अरे, हे उघडते कुठून भाई?
See the room.
ही अशी बाल्कनी आहे. ही आपली ब्युटिफुल रूम आहे. चाललो की स्विमिंग पूलला जाऊ की आपण. आमचा प्लॅन तोच होता खरं. मस्त आहे रे रूम, चांगले आहेत का?